वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त एक स्वाभिमानी दिवस म्हणून उद्या सकाळी 10 वाजता पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले पुणे शहराच्या वतीनं वंचित बहुजन आघाडी पुणे शहर यांच्या वतीने भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले. तरी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते कसलेही कारण न देता उद्याच्या ह्या रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी सहभागी होऊन रक्तदान करावं असं मी सर्वांना शहराच्या वतीने विनंती करतो. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्याल याची मला खात्री आहे. आणि म्हणून यानंतर कार्यक्रमाच्या सांगताकडे जाताना एक चिमुकली आहे आमच्या एक भीमकन्या अमिता Amol More ही या ठिकाणी भारतीय संविधानाचे प्रास्ताविक आपल्यासमोर म्हणून दाखवणार आहे. मी तिला विनंती करतो या ठिकाणी भारतीय संविधानाचे प्रास्ताविक आपल्यासमोर मांडावे.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे आश्वासन देणारी बंधुता पुनरुदित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत अधिनियमित करून अर्पण करत आहोत. जय हिंद, जय भारत.